दीड किलो.
नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना shree Swami Samarth. तर आत्ता मी माझ्या आईच्या घरीच आहे आणि आज आम्ही बनवणार आहोत काळा मसाला. तर आज काळा मसाला कसा बनवायचा हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तर चला आता सुरुवात करते आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला. किती वाजले जाणू? एक वाजलाय. तर एक वाजलाय. आता सुरुवातीला आपल्याला सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे आणि थोडासा गळा बसलाय म्हणून आवाज वेगळाच येतोय, पाण्यामुळं इकडलं तिकडलं पाणी चेंज होतं त्यामुळे मग गळा बसलाय. तर चला आता पटकन सुरुवात करूया.
तर ताईंनो, मागच्या ब्लॉगमध्ये मी गावाकडल्या घराची होम टूर दिली होती आणि जर कोणी तो ब्लॉग नसेल बघितला तर नक्की पहा. आणि आम्ही ना त्याच दिवशी रात्री लगेच निघालो होतो इकडे परत येण्यासाठी, कारण मला परत मुंबईला पण जायचं आहे आणि ह्यावेळेस ना जास्त दिवस राहणार नाही आहे, लगेच मुंबईला जाणार आहे. त्यामुळे मग थोडंसं सामान पण मला इकडून घ्यायचं होतं. तसं तर आईनं मला खूप सारं सामान वगैरे बांधून वगैरे ठेवलं होतं तिकडे नेण्यासाठी, फक्त काळा मसाला वगैरे राहिला होता. आणि मला ना आईच्या हातचा काळा मसाला खूप आवडतो आणि आरूच्या पप्पाला पण या मसाल्याच्या भाज्या वगैरे केलेल्या खूप आवडतात, म्हणून मग आई मला बनवून देत असते नेहमी. तर ह्यावेळेस मी म्हणलं चला आईच्या हातची रेसिपी मसाल्याची तुमच्यासोबत पण शेअर करावी. तर चला आता बघूयात मसाला आई कशी बनवते ते.
तर इथे आहे स्टार फूल आणि इथे आहेत मिरे मिरे इथे आहेत लवंगा आणि हा जो कांदा आहे ना हे थोडा मोठ्या आकाराचा कट करून दोन दिवस उन्हामध्ये सुकायला ठेवला होता. तर किती बनल हे मसाला एवढा? तर आधी सगळं भाजून घ्यायचं आहे नाही?
हां, आता भाजून घ्यायचं.
तेल टाकलं आहे याच्यामध्ये थोडंसं.
तेल टाक.
तेल टाकून लवंगा आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्यात.
तर मसाल्यासाठी लागणारं साहित्य जसं जसं आई बनवत आहे ना तसं तसं मी तुम्हाला सांगत जाईल. तर सुरुवातीला आईने कढई गॅसवर ठेवली, थोडीशी गरम होऊ दिली. नंतर त्यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकलं आणि त्यामध्ये लवंगा थोड्याशा भाजून घेतल्या. त्यानंतर लवंगा छान अशा भाजून झाल्या की परत एक चमचा छोटासा चमचा तेल टाकलं आणि परत स्टारफूल असतं ना ते आता आई भाजत आहे. तर जे आपण साहित्य वगैरे भाजून घेत आहोत ना तेलामध्ये ते छान असं आपल्याला भाजू द्यायचं आहे, कारण मेन आहे ना जर ते तेलामध्ये चांगले भाजले गेले तरच मसाल्याला छान चव येते, म्हणून छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि हा जो मसाला आहे ना तर हा खूप छान बनतो आणि स्पेशली नॉनव्हेजमध्ये जास्त यूज केला जातो. तर कसं सारखं आपल्याला लाल तिखटची भाजी नाही खाऊ वाटत, कधी कधी वेगळी पण चव पाहिजे, त्यामुळेच मग मी आईकडून नेहमी बनवून नेत असते. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करून पहा.
भाजले ना?
हो झालं ना, भाजून झालं. हे सगळं एकत्रच काढून घ्यायचं का?
हां, एकाच घ्यायचं.
काळी मिरची, काळी मिरची, मिरी.
हां, काळी मिरे टाकलेत ना आता. आणि खूप थोडंसं तेल वापरायचं, म्हणजे छोटा एक चमचा तेल असतं ना तेवढंच घ्यायचं आहे. आणि आता हे काळे मिरे टाकलेले आहेत, तर हे आता छान असे आपल्याला भाजून घ्यायचे. ते एकदा बघते करून, मी बी करून बघते घरी एकदा, पण मिक्सरमधून काढून बघणार.
बघायचं करून थोडाच करायचा थोडासा.
तर आईने आता काळी मिरे टाकलेली आहेत आणि थोडे थोडे टाकून आई भाजून घेत आहे, जेणेकरून ते चांगले भाजले जावेत आणि चांगले भाजणं खूप गरजेचं असतं मसाला बनवताना. त्यामुळे थोडंसं एक म्हणजे अंदाजानंच आई तेल टाकत आहे, पण लहान एक चमचा तेल टाकत आहे बघा. तर तेवढंसं तेल टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आता काळी मिरी भाजून झाली आणि त्यानंतर आईने कढईमध्ये आता दालचिनी टाकलेली आहे. तर दालचिनी देखील आपल्याला थोडंसं एक चमचा तेल टाकूनच, म्हणजे एकदम तेल टाकायचं नाही आहे, कारण तो तळायचे नाही आहेत आपल्याला, थोडेसे भाजूनच घ्यायचे, तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यामुळं जेव्हा पण आपण एखा म्हणजे एक साहित्य टाकलं की एक चमचा तेल असं टाकायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता दालचिनी छान अशी तेलामध्ये थोडीशी भाजून झाली. त्यानंतर हे जे काही मसाल्याचं साहित्य आपण भाजून घेत आहोत ना ते एकाच भांड्यामध्ये टाकायचं आहे, कारण पूर्ण आपल्याला मसाला वगैरे नंतर एकत्रच कुटून घ्यायचा आहे त्यासाठी. तर दालचिनी इथे भाजून ठेवली आहे ना. आणि त्यानंतर ना हे आहे नाकेशर. तर हे आमच्या गावाकडे भेटतं, आता इकडे भेटतं की नाही मला माहिती नाही, पण हे नाकेश्वर आईने खूप थोडासा घेतला आहे. हे पण आमच्या इकडे मसाल्यामध्ये टाकतात, म्हणून मग थोडंसं तेल टाकून परत ते नाकेश्वर थोडासा तेलामध्ये भाजून घेतला. आणि आता आई टाकत आहे कांदा.
असा लालसर कांदा भाजू द्यायचा, नंतर काढायचा मग.
कर पहिले का ग,
हम्म.
एकदम लालसर होऊ द्यायचं आहे ना.
हम्म. बरं.
तर आईने हा जो कांदा आई भाजत आहे ना ते दोन दिवस उन्हामध्ये सुकवून ठेवला होता आणि त्यानंतर मसाल्यासाठी वापरत आहे. तर सुरुवातीला उन्हामध्ये सुकवून ठेवायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे एक चमचा छोटा चमचा तेल टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर कांदा आता भाजून झाला आहे आणि त्यानंतर आता आई टाकणार आहे तेजपान. तर कांदा ना एकदा बघून घ्यायचा छान भाजलेला आहे की नाही, कारण का बऱ्याच वेळेस काय होतं कांदा थोडासा कच्चट राहतो आणि त्यामुळे मसाल्याची टेस्ट बदलते. आणि मेन म्हणजे जेव्हा आपण कुटायला देतो ना मशीनमध्ये त्यावेळेस कांदा जे आहे ना ते कुटल्या जात नाही, त्यामुळे मग तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर आता आणि आत्ता आईने कढईमध्ये टाकलेलं आहे दगडी फूल. तर दगडी फूल देखील आपल्याला छान असं थोडंसं तेल टाकूनच भाजून घ्यायचं आहे. आणि आमच्या गावी याला दगडी फूल असं म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आई दगडी फूल वगैरे भाजून घेते. आणि मी ना इथे ना थोडंसं कमी पडत होतं दगडी फूल, म्हणून मग आईला काढून दिलेलं आहे. तर आता घेत आहे आई दगडी फूल आणि हे पण आपल्याला थोडंसं तेल टाकूनच भाजून घ्यायचं. आणि जेवढा पण मसाला आहे ना ते सर्व आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवर. एकदम हाय फ्लेम करायची नाही आहे किंवा मग कमी पण ठेवायचं नाही आहे, मीडियम ठेवायचं आहे. आणि थोडा थोडा करून छान असं भाजून घ्यायचे. तर दगडी फूल खूप सारं होतं म्हणून मग आईने दोन वेळेस भाजून घेतले थोडं थोडं करून. तर आता दगडी फूल भाजून झालेलं आहे. तर आता आई सगळं काढून घेते.
तर आता हे फूल पण भाजलेलं आहे.
तेल टाकून भाजायचे.
तर आता घेतलेले आहेत धने आणि धने पण थोडे थोडे करूनच भाजून घ्यायचे, कारण जास्त असले ना तर मग व्यवस्थित भाजले जात नाहीत. तुम्ही ते बघू शकता आईनं खूप थोडेसेच घेतले आहेत. तर थोडंसं तेल टाकून छान असं भाजून घेतलेले आहेत धने.
तिथं अर्धा किलो धने घेतलेत, हो नाही?
हं.
तर आता हे सगळे धने थोडे थोडे करून भाजून घ्यायचे, कारण एकदा टाकले तर नाही भाजणार चांगले, हो ना?
हां.
तर थोडे थोडे करून.
तर आता घेतलेलं आहे तेजपान आणि तेजपान देखील थोडंसं तेल टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो कारण मीडियम फ्लेमवर आपल्याला सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. लो फ्लेम किंवा मग हाय फ्लेम ठेवायचं नाही आहे, मीडियम फ्लेमच राहू द्यायचं आहे.
बघ
टाकलेलं आहे खोबरं.
बघ,
खोबरं किती घेतलं आहे?
एक पाव.
एक पाव खोबरं घेतलेलं आहे. पन्नास ग्रॅम घेतले. खोबरं करपल नाही,
नाही करपत
ह्याला तेल टाकायचं की नाही?
नाही, हे बिन तेलाचं भाजायला लागतं.
तर खोबऱ्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं नाही आहे, बिना तेलाचंच भाजून घ्यायचं.
आता हे बिना तेलाचं भाजून घ्यायचं.
ठीक आहे, बिना तेलाच भाजून घ्यायचं ना.
याच्यात तेल टाकायचं नाही, तेल टाकलं ना करपतं.
ठीक आहे
लालसर खोबरं भाजले, आता काढायचं. हे लालसर भाजलं ना छान भाजी होती.
ठीक आहे. हां,
म्हणजे
लालसर भाजले ग.
लालसर भाजले ना छान भाजी होती, मसाल्यावर छान होतो मसाला.
नाही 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 माय माय माय
आता काय भाजायचं राहिले?
आता शहाजिरा राहिला, ते राहिले
झोपेतून आत्ताच उठलाय हो ना? काय आहे?
खसखस.
खसखस टाकले आणि खसखस पण भाजून घ्यायची व्यवस्थित.
लालसर भाजून घ्यायची छान,
आणि खसखस किती घेतली?
अर्धा पाव.
अर्धा पाव.
तर आता आई भाजून घेत आहे खसखस आणि खसखस ना अर्धा पाव टाकलेली होती, तुम्ही इथे बघू शकता, थोडीशीच घ्यायची आहे. तर आता छान अशी आई भाजून घेते.
भाजली काढून टाकायची.
दिले का मोबाईल?
खसखस भाजून झाली.
टाकायला शहाजिरा टाकायला आता भाजायला.
बरं, नाही नाही नाही.
हां,
आता हे शहाजिरा टाकला भाजायला, लालसर भाजू द्यायचा आणि त्याच्यात टाकायचा.
मिरची राहिली,
मिरचीच राहिलेत ना आता फक्त भाज्या.
मिरचीच राहिली आता, झालं संपलं, आता मिरची राहिली.
तर बाळ ना उठलं होतं म्हणून मग मी बाळाला थोडा वेळ घेऊन बसले आणि सगळं पण मी शूट केलेलं आहे, काहीच मिस केलेलं नाही आहे. तर इथे शहाजिरा आहे ना ते पण आईचं भाजून झालेलं आहे. आणि हे सगळं ना जे काही मसाले भाजून घेतले ते एका टोपामध्ये काढून ठेवलेत आणि खोबरं आणि खसखस फक्त वेगळं ठेवले ते यासाठी, कारण जेव्हा आपण मशीनमध्ये ना मसाला बनवायसाठी देतो ना त्यावेळेस खोबरं आणि खसखस जर एकत्र मसाल्यामध्ये कुटली ना तर मग ते व्यवस्थित मसाला जे आहे ना ते बारीक होत नाही. त्यामुळे मग मशीनमध्ये दिल्याच्या नंतर ना आधी जे जे काही असा कोरडा मसाला असतो ना ते सुरुवातीला ना बारीक करून घेतात आणि त्यानंतर लास्टला खोबरं आणि खसखस त्यामध्ये टाकून परत एकदा बारीक करून घेत असतात. म्हणून मग आईने वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवलेला आहे खोबरं आणि खसखस आणि बाकीचा मसाला टोपात ठेवलेला आहे. आणि त्यानंतर इथे आईने घेतलेल्या आहेत लाल मिरची. तर ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या काश्मीरी लाल मिरची आहे, कारण त्यामुळे कलर खूप छान येतो मसाल्याला, म्हणून ह्या आणलेल्या आहेत. तर लाल मिरची देखील आपल्याला थोडंसं तेल टाकून
लालसर भाजायची छान मिरची, नंतर नाही का छान होते मसाला, भाज्या छान होत्या.
हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. हम्म, छान राहील. हे किती मसाला होईल हे सगळा?
एक किलो होतो, एक किलो.
एक किलो भरपूर होणार आहे मग.
हां, एक किलो मसाला होतो.
हे सगळं आता मिक्स करून घेतले आईने आणि हे वेगळं ठेवायचं. यामध्ये ते खोबरं आणि खसखस वेगळीच बांधून द्यायचं आहे कुटायला, कारण ते लास्टला टाकतात ना त्यामुळे. आणि ते मिरच्या पण भाजून झाल्यात. मिरच्या झाल्या का आई?
हा झालं, मिरची पण भाजणं झाली.
तर आता हे सगळा मसाला भाजून आणि हे सगळं एक किलो होईल काळा मसाला. कुठं घरी मिक्सरमध्ये कुटायचे,
नाही, मशीनमधून आणायचं.
मशीनमधून आणायचे ना. सगळा मसाला भाजून झालाय आणि हे सगळं मशीनमधून कुटून आणायचे. तर पाच वाजता माझा भाऊ जाईल कुटून आणायला. तर चला आता भेटते तुम्हाला पाच वाजता.
तर आता वाजले होते पाच आणि मसाला आईने दोन्ही वेगवेगळ्या पन्न्यामध्ये बांधून ठेवला आहे. तर कारण आता माझा भाऊ जात आहे मसाला मशीनमधून बारीक करून घेऊन येईल तो, तर त्यासाठी जात आहे म्हणून आई इथे बांधून देत आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पन्न्यामध्ये आपल्याला बांधायचं आहे. तर अशा पद्धतीने खूप कमी खर्चामध्ये ताईंनो तुम्ही एक किलो मसाला बनवू शकता. तर नक्की करून पहा. आणि जास्त करून ना नॉनव्हेजसाठी हा मसाला जास्त यूज केला जातो आणि व्हेज भाज्या पण खूप छान चविष्ट बनतात. तर नक्की करून पहा आणि कसा झाला हे देखील मला सांगायला विसरू नका.
आईनं मसाला कुटून आणलेला आहे आणि आता टायमिंग दाखवते तुम्हाला. आता पावणे सहा झालेले आहेत. तर मंडळी हे बघा, एवढा मसाला झालेला आहे. चला तुम्हाला खोलून मी दाखवते.
तर इथे तुम्ही बघू शकता मसाला मशीनमधून बारीक करून आणलेला आहे आणि हा जो मसाला आहे ना तो सव्वा किलो भरलेला आहे, एक किलो आणि थोडासा जास्त त्यावर. तर इथे थोडासा आई काढून घेणार आहे आणि बाकीचा मी तिकडे मुंबईला घेऊन जाणार आहे. अशा पद्धतीने खूप छान असा बारीक झालेला आहे, तुम्ही ते बघू शकता, मस्त असा झालेला आहे आणि एकदम आरोमा येत होता त्याचा, एकदम खमंग वास येत होता मसाल्याचा. तर मी कधी करून नाही पाहिला स्वतः, म्हणजे नेहमी माझ्या आईच मला बनवून देते. पण आता हा ब्लॉग मी शूट केला आहे ना म्हणून मग मी घरी पण एकदा तरी ट्राय नक्की करेन. पण आईसारखं होणं मुश्किल आहे कारण आई खूप छान बनवते. पण आता आईची पद्धतच फॉलो करून मी पण करून पाहीन. तर चला इथे तुम्ही बघू शकता छान असा मसाला झालेला आहे.
ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही काळा मसाला बनवू शकता. नक्की करून पहा, कसा झाला मला देखील सांगा. तर.
तर आता इथेच व्हिडिओचा एंड करते. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.